महाराज की जय. संत घोरबांड महाराज की जय.
हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमो नमः. करोनिया सारासार विचारण, समयचित्त करोनी आचरण, मिळविले कबुलीचे वचन, सत्य भागे थोर मुक्ताचे.
नमो विठ्ठला रागया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. सुंदर आणि रसाळ कथा महाराज. गोविंद महाराज, आज योग लागला. एवढ्या वर्षानंतर आमचे मोठे बंधू वाचक आणि मला सूचका सेवा भेटली. महाराज, कबुली जबाब देऊन टाकला मुक्तासाठी, आपल्या, सॉरी, आपल्या मुकी मुक्तासाठी. कुणा? त्या घरच्याने तिच्या, कुणाच्या? मामाच्या इथं, मग आत्याच्या इथं द्यायचंय मुक्ताला. काय म्हणतात गरम करते?
सर्वस्वी मारोतराव जबाबदार, शुभ मंगल सावधान, करोनिया पिंपळगावकर, जुंपिले परपंच गाडीसी.
शेवटी आनंद झाला. योगीराजाने दिलेला शब्द कधी खोटा झाला नाही. मधी मारोतराव होते, मधी सोयरीक लावणारे. काय झालं महाराज? आनंद झाला. मुक्ताला कुठे दिलं? आत्याच्या इथे देऊन टाकलं. गाडी झुंपली म्हणजे दोन हाताचे चार हात झाले. सुंदर असा कार्यक्रम पार पडला. काय म्हणतात गरम करते?
कला रूपवंती दासी दिली मुक्ताबाईच्या हाताखाली.
खाली.
गुरुरायाने कृपा केली, मुक्तीची झाली मुक्ता माय.
मुक्तामाय, मुक्तीची झाली मुक्तामाय. मुक्ती कशी, मुक्ता कशी होती? मुकी बी होती आणि बहिरी बी होती. दुसरं कुठं कोणी करून घेत नव्हते. म्हणून मुक्तीची माय म्हणू लागली मुक्तामायची माय, तुम्ही जा आणि तुमच्या बहिणीला बोला, तुमचं सगळं ऐकतात. शेवटी निवृत्ती महाराजांनी दिलेला आशीर्वाद खरा झाला महाराज. काय झालं पुढं?
गणपतराव मुक्ताबाईच्या पोटी, तीन संतान झाले गोमटी.
हो. हो.
रामचंद्र भगवंतरावाच्या पाठी,
हो.
कन्या शेवटी ताईबाई.
रामचंद्र भगवंतराव आणि ताईबाई नावाची मुलगी. मुक्ताचा आनंद झाला. मुक्ता मुकीची मुक्ता आणि मुक्ताची मुक्ता माय झाली. आनंद झाला. योगीराजाची कृपा झाल्यावर कधी कुणाचं वाटोळ झालं नाही. जे महाराजांना आशीर्वाद दिला ते सत्य झालं नाही. चला पुढं.
इकडे एकनाथ राव आले वयासी, चल बिल राजा बाईच्या जीवासी, भाची करावी एकनाथ मुलासी, लळा लागला दडला माहेरचा.
हो. माहेरचा. आता इथे एकनाथराव लग्नाला आले तर आता ह्याचं लग्न करायचं, त्याला माहेरचा लळा लागलाय. आपल्यात आपलं करून घ्यावं, सोयरीक लांब जाऊ नये, आपलेच आपल्या जवळ राहावं. खरंच त्याचे कसं महाराज भाग्यद्वार आहे, योगीराजाचा दिला आशीर्वाद भेटलेला आहे.
सहज नित्य काढी मोलासी, जोडा कसा स्वभाव एकनाथासी, सुन स्वभावी वाड्यासी, की मंदिर बनाव घरच.
एकनाथाला देऊन काय करावं? वाड्याची सून शोभा होती, घराचं मंदिर दिसतंय, घराचं मंदिर व्हावं, एवढी मुलगी सुद्धा सुंदर असेल. त्याचं म्हणणं आहे एकमेकाच्याच घरात द्यावं. काय झालं पुढं?
ते तर 100 वर्षाचं पीक, जन्माचा जोडा असावा ठीक, आम्हाला नाही माई हुंड्याची भूक, जोडा असा विष्णू लक्ष्मीचा.
पीक. जोडा कसा असावा? लक्ष्मी विष्णू सारखा जोडा असावा. आणि त्याने सांगितलंय आम्हाला हुंड्याची आशाच नाही. पहिलं होतं, पण आता सरीसवाला झाला, मास्तर झाला की 15 लाख म्हणालाय, मिलिटरी मॅन झाला की 7 लाख 10 लाख म्हणालाय आणि PSI झाला तर 50 लाख म्हणालाय. त्याने सांगितलं आम्हाला हुंड्याचीच आशा नाही, सुंदर मुलगी आहे, विष्णू लक्ष्मी सारखा जोडा लागणार आहे. काय म्हणतात घरचे?
चिंचोली एकनाथाचे आजुळ गाव, तिथं निवृत्ती महाराजाचे
गाव. ठाव,
पुत्र मातेचा दडला भाव, ओळख पटली अंतरीची.
एकनाथाची बाजूळ होतं म्हणा चिंचोली, तिथं योग्याचं चिंचोलीमध्ये अतोनात भक्तावर प्रेम होतं. योग्याचं आणि चिंचोलीकरांचं वेगळंच नातं, आनंदाचं नातं, प्रेमाचं नातं, भक्तीचं नातं, भावनेचं नातं. मग तिथं एकनाथाचे काय आहे? आजूळ आहे म्हणा चिंचोली. काय म्हणतात घरकरते?
मुलगी बंधू नारायण रावाची, असे वत्सला बाई नावाची, खान केवळ रूपा गुणाची, योगी मरजी तिजवरा.
नारायणरावाची मुलगी आहे, योग्याचं तिथं जाणे नाही आणि योग्याच्याच मर्जीने सगळं काय होणार आहे. हे जे झालंय मुक्ताचं योग्याच्याच मर्जीने झालंय, योग्याच्या आशीर्वादाने झालंय. हे सुद्धा होणार म्हणजे त्या घराण्याला आशीर्वाद होता योगीरायाचा.
सते शुभ आशीर्वाद योग्याचा, घालून घेर मायेचा, आटपिला प्रसंग लग्नाचा, चुलत्या माल त्याने.
होय. ते सुद्धा हे सुद्धा प्रसंग लग्नाचा सुंदर आणि महाराज चांगला लग्नाचा प्रसंग पडला. लग्न कसं झालं, सोयरीमध्ये सोयरीक तर जवळ झालीच, पण चुलत्या मालत्याने सहकार्य केलं, भावभावकीने सहकार्य केलं आणि लग्न सुंदर असं लावून दिलं म्हणतात.
उभयंता लागले संसारासी, चार मुलाली उदरासी, उणे नसे संपत्तीसी, अवदा परमानंद.
परमानंदे. काय योग्याची कृपा असेल, किती योग्याची कृपा कवा होती. आपण भक्तीनं श्रद्धेनं बापून मन लावून जर योग्याची सेवा केली तर 100% योग्यराज पावतात. पण म्हणी नाही भाव देवा मला पाव, देव काही आशा न पावायचा नाही रे, देव काही बाजारचा भाजीपाला नाही रे. देव पावते तेव्हा आपली श्रद्धा पाहिजेत. चार मुलं झाले म्हणा त्या माय माऊलीला, सुखी संसार झाला. आपण आता सेवा थांबवता गळा चालला गेलाय. पुंडलिका वर.